शिंदखेडा जवळ भीषण बस ट्रक अपघात, दोन मृत, सव्वीस जखमी. शिंदखेडा तालुक्यातील दभाषी फाट्याजवळ आज सकाळी भीषण अपघात झालाय. मुंबई आग्रा महामार्गावर शिरपूरहून शिंदखेड्याकडे जात असलेल्या बसला समोरून येणाऱ्या ट्रकनं जोरदार धडक दिल्यानं दोन प्रवाशांचा मृत्यू झाला असून सव्वीस जण गंभीर जखमी झाले. अपघात इतका जबरदस्त होता की बसचा चक्काचूर झालाय. बस क्रमांक एम एच चौदा बी टी एकवीस बारा ही सुमारे चाळीस ते पंचेचाळीस प्रवाशांनी भरलेली होती. जखमींमध्ये पाटण येथील पती पत्नीसह अनेक महिला आणि पुरुष यांचा समावेश आहे. मुलगी नुपूर माळी वय वर्ष दहा या दुर्घटनेत पाटण येथील दहा वर्षीय नुपूर गणेश माळी हिचा जागीच मृत्यू झालाय. तिच्या आई वडिलांनाही गंभीर दुखापत झाली आहे. अपघातानंतर परिसरातील ग्रामस्थांनी तातडीनं मदत कार्य सुरू केले. सर्व जखमींना एकशे आठ रुग्णवाहिकेद्वारे तातडीनं रुग्णालयात हलवण्यात आलंय. अपघातामुळे महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी निर्माण झाली होती. या भीषण दुर्घटनेचा पुढील तपास स्थानिक पोलीस करत असून बसची अत्यंत खराब परिस्थिती हे घटनेचं गांभीर्य दाखवते. सावध रहा, सुरक्षित प्रवास करा. जीएस नाईन साठी सहसंपादक प्रभाकर अड्डाळे.